नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो लोहा तालुक्यामध्ये आलेला आहे मित्रांनो आणि संपूर्ण ह्या बैलाची काय किंमत आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बड बाजारचा ॲड्रेस घ्या, तालुका लोहा, जिल्हा नांद नांदेड तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. हे लोह्या लोह्या तालुक्यामध्ये बाजार आहे. तर क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर क्वालिटी आलेली आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल पण आलेले आहेत आणि गोरे पण आलेले आहेत मित्रांनो. गावरान गावरान गोरे पण आले आहेत मित्रांनो. संपूर्ण क्वालिटीचे गोरे आले आहेत मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता काळा बांड्यामध्ये जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. पाठी जोड एक नंबर आहे मित्रांनो. पाठी पाय पाय पण पाहू शकता, हाईट पाहू शकता, कंदे शिंग एक सारखा जोड आहे. क्वालिटी एक नंबर आहे. देवणीमध्ये येते मित्रांनो, काळा बांड्यामध्ये. एक किती दाती आहे दादा?
हे सहा सहा
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. काय म्हणली याची किंमत?
याची दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. कामाला पक्की आहेत ना? संपूर्ण कामाला लावलेली आहेत ना? किंमत कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल व्यवहार.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांगा. एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न.
हां, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे, काळा मांड्यामध्ये देवणीमध्ये येते. कोणाला पाहिजे असेल तर नंबर द्यायला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे, देवणीमध्ये येते मित्रांनो. काळा मांड्यामध्ये जोड आहे. हाईट पाहू शकता, एक नंबर जोड आहे. पाहू शकता मित्रांनो, जोड एक नंबर आहे. पाठीमागून पाय पाहू शकता, खांदे शिंग एक सारखा जोड आहे मित्रांनो. एक सारखी हाईट आहे मित्रांनो, बघून घ्या. पाठीमागून पाय पण बघून घ्या मित्रांनो. शिंग खांदे एक सारखा आहे. बस दादा, थांबा थांबा. दादा किती दाती आहे? दाती किती आहे?
दोन दोन दादा आहेत.
दोन, एक दोन दात आणि चार दात आहे ना? कामाला पक्की गॅरंटी आहे ना?
मला दोन माणसं उभा टाकून घ्यायचं.
दोन माणसं उभं टाकून गॅरंटी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, दात पाहू शकता तुम्ही.
दोन हात
दोन दाती आहे, पाहू शकता तुम्ही. दोन दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. दादा काय सांगली किंमत याची?
दोन एकावन्न.
दोन एकावन्न का?
दोन हात दोन लाख एकावन्न.
दोन लाख एकावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो.
पुऱ्या गॅरंट्या,
संपूर्ण गॅरंटी, कामाची गॅरंटी मित्रांनो. दोन दोन दातामध्ये
पैसे ठेवून.
क्वालिटी एक नंबर आहे. दादा फोन नंबर सांगतो.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो नऊ शेहेचाळीस अठ्ठेचाळीस.
हां हां, किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. काळ्या मांड्यामध्ये आहे ना का? काळ्या मांड्यामध्ये येते ना? काळ्या मांड्यामध्ये जोड येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
किती दाती हो?
चार सहा.
चार सहा दातामध्ये आहे मित्रांनो. जोड पाहू शकता. खंदे शिंग एकसारखा जोड आहे. हाईट पण पाहू शकता, लांबी बैलाची लांबी पाहू शकता. एक नंबर जोड आहे. कामाला चाललेले आहेत ना पक्के?
हो हो चाललेली.
कामाला संपूर्ण गॅरंटी दिली मित्रांनो. तर का किती म्हणली किंमत त्याची?
एक साठ.
एक लाख साठ का? कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याऐंशी एकसष्ट सत्त्याण्णव.
त्या नंबर तुम्ही मित्रांनो कॉल करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे, कामाला संपूर्ण गॅरंटी द्यायले. ठीक. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गावरान जोड आहे. कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. खंदे शिंग एकसारखा जोड आहे. का किती दाती आहे?
चार चार.
चार सात दातामध्ये आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. कामाला पक्की आहेत ना?
कामाला पक्के, सगळी गॅरंटी.
संपूर्ण का कामाची गॅरंटी? तर संपूर्ण कामाची गॅरंटी म्हणाल मित्रांनो. काय म्हणली किंमत त्याची?
याची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस. कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो बत्तीस तीन डबल झिरो तेहतीस.
हां, या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. पाहू शकता आपल्या लोहा बैल बाजारामध्ये काळा बांडे बैल खूप जास्त प्रमाणात आलेले आहेत मित्रांनो. हे शेतकऱ्या जोड आहे. क्वालिटी पाहू शकता, पाठीमागून पाय पण पाहू शकता मित्रांनो. कलर पण एकसारखा, हाईट लांबी रुंदी बैलाची एकसारखी आहे. खंदे शिंग पाहू शकता तुम्ही. काय सांगली हो किंमत त्याची?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती दाती आहे का काय?
चार चार.
चार सात दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला पक्की आहेत ना?
पक्के पक्के, हा संपूर्ण.
संपूर्ण कामाला लावलेली आहेत ना? किंमत काय म्हणली?
एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगायला मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सहा बत्तीस पंच्याऐंशी.
हां हां गाव कोणतं आहे तुमचं?
जामगाव शिवणी.
कमी जास्त होईल ना किंमत?
होय.
शेतकऱ्या जोडा मित्रांनो. संपूर्ण कामाची गॅरंटी म्हणाल तर तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर घ्या, बस बस थांबा. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आलेला आहे काळ्या बांड्यामध्ये. तर आपल्या लोहा लोहा बैल बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काळ्या बांडे बैल आलेले आहेत मित्रांनो देवणीमध्ये. तर काका काय सांगली किंमत याची?
याची लाख लाख लाख.
एक लाख रुपये किंमत सांगली. कामाला पक्की आहेत ना?
आम्हाला उघड लावून
संपूर्ण कामाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी मिळेल मित्रांनो. आणि किती दाती आहे?
चार चार
चार चार दातामध्ये आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. कामाला संपूर्ण किंमत मिळेल. तर तुमचे फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव पंचावन्न बावीस.
हां हां किंमत कमी जास्त होईल ना? तर कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता देवणीमध्ये काळा माड्यामध्ये जोड आहे मित्रांनो. गो किती दाती आहे काका ही वासरं?
आदत
एक आदत आहे मित्रांनो आणि एक दोन दातामध्ये आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण आहे ना?
कामाची गॅरंटी, गाडीला वकराला.
गाडी वकरा लावलेली आहे. तर काय म्हणजे किंमत?
नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगायला तर. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस शेहेचाळीस सत्त्याऐंशी झिरो.
हा हा किंमत कमी जास्त होईल ना?
होईल काहीतरी काय.
सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. जोड पाहू शकता, खांदे शिंग एकसारखे आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ते म्हणत होता बैल.
ती जोड का? शेतकरी आहे का तुम्ही?
हो हो, शेतकरी.
शेतकरी आहे ना? हे ना मी आलतो मग आता.
हा, मी तिथून बघितलं तुम्हाला.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचं गावरान आहे ना.
हा, गौरव.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी दोन दोन जाते का चार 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 दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. काळा बाण्यामध्ये जोड आहे, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. हाईट लांबी रुंदी बैलाची पाहू शकता. शिंग खांदे एकसारखा, हाईट हाईट पण एकसारखी आहे. काय म्हणली किंमत याची? दोन लाख दहा हजार किंमत सांगायचं तरी सांगायचं मित्रांनो. दोन लाख दहा हजाराचा जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. शांतात ना?
एकदम शांत आहे मित्रांनो. काळा बांड्यामध्ये येते देवणीमध्ये. पाठीमागून पाय पण पाहू शकता तुम्ही. कमी जास्त होईल ना किंमत? किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. दोन लाख दहा हजार किंमत सांगायला तर तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास अकरा झिरो आठ सत्त्याण्णव.
हां हां कामाला कशी आहेत? संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हा, संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
पेंडू खुर्द, तालुका पालम, जिल्हा परभणी.
पेंडू पेंडू या ठिकाणचे पेंडू गाव आहे मित्रांनो, तालुका पालममध्ये येते ना?
हा, पालम.
पालममध्ये येते मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, पाहू शकता या ठिकाणी काळा मांड्यामध्ये जोड आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये जोड येते. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. खांदे शिंग, कलर पण एकसारखा आहे. हाईट लांबी रुंदी बैलाची पाहू शकता. बाबा किती दाती होय?
चार चार.
चार सात दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. तर कामाला पक्के लावलेले आहेत ना?
हो,
कामाला पक्के लावलेले आहेत मित्रांनो. चार सात दातामध्ये संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. किंमत काय म्हणली बाबा?
किंमत एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता.
हो.
तर पाहू शकता मित्रांनो. फोन नंबर सांगता तुमचा?
मला सांगत नाही.
बरं सांगा, याची किंमत काय सांगा? राहू दे, राहू दे.
हां, हे जी एक चाळीस.
याची काय किंमत सांगली? एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला. किती दाती आहे?
चार चार हात.
चार चार दाती. कामाला लावलेले पक्के आहेत ना?
पक्के हातात.
पक्के आहेत मित्रांनो. पाहू शकता समोर. हे तुमचं आहे का? हे किती दाती आहेत?
दोन दोन हात.
दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो गोरे. पाहू शकता सर. गावरानमध्ये येते ना हे? गावरानमध्ये येते मित्रांनो. दोन दोन दाती आहे. किंमत काय म्हणली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला मित्रांनो.
आपला नंबर
तर नाव काय तुमचं?
रंगनाथ
गाव कोणतं आहे?
चव्हाण, शिवाजीनगर तांडा.
शिवाजीनगर तांड्याचे आहे का तुम्ही?
हो,
ठीक आहे मित्रांनो. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला जोड पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या लोहा बैल बाजारला भेट द्या मित्रांनो.
नंबर द्या ना.
क्वालिटी एक नंबर आहे. बाबापाशी नंबर नाही मित्रांनो, नंबर पाठ नाही, त्यामुळे नंबर सांगला नाही मी. खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो.